चिकाटी ठेवा, यश तुमचं होईल. इंडियन रेड क्रॉस सोसायटी येथे उद्योगपती अशोक जैन यांचा बुद्धिबळ खेळाडूंना प्रेरणादायी सल्ला. चिकाटी, सराव आणि सातत्यामुळेच यश मिळते. त्यामुळे फक्त यशाची वाट न पाहता सातत्याने प्रयत्न करत राहा, असे प्रेरणादायी उद्गार इरिगेशनचे संस्थापक व ख्यातनाम उद्योगपती अशोक जैन यांनी काढले. इंडियन रेड क्रॉस सोसायटी अकोला येथे रविवारी दिनांक 22 जून रोजी दुपारी 3 वाजता जिल्हा महानगर बुद्धिबळ संघटनेतर्फे आयोजित मार्गदर्शन व बक्षीस वितरण सोहळ्यात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. खेळ म्हणजे केवळ टाइमपास नसून जीवनातील शिस्त, एकाग्रता आणि निर्णयक्षमता शिकवणारी शाळा आहे. जैन इरिगेशन मार्फत आम्ही नेहमीच बुद्धिबळ, कॅरम आणि विविध क्रीडा प्रकारांना प्रोत्साहन देत आलो आहोत, असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात अशोक जैन यांच्या हस्ते विविध वयोगटातील विजेत्या बुद्धिबळपटूंना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. विजयी खेळाडूंनी यावेळी आपल्या यशामागील मेहनतीचा आणि प्रशिक्षकांचा उल्लेख करत कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रेड क्रॉस सोसायटीचे चेअरमन डॉक्टर किशोर मालोकार, ॲडव्होकेट महेंद्र साहू, संदीप पुणकर, अमर गौड आदी मान्यवरांच्या हस्ते अशोक जैन यांचा शाल, श्रीफळ व मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मानद सचिव प्रभजित सिंह बचेर यांनी उपक्रमाची माहिती दिली. रेड क्रॉसच्या सामाजिक उपक्रमांबाबत डॉक्टर मालोकार यांनी सविस्तर माहिती दिली. ॲडव्होकेट सुभाष सिंह ठाकूर यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रमुख पाहुण्यांमध्ये भारतीय जैन संघटनेचे प्राध्यापक सुभाष गादिया, जैन श्वेतांबर संघाचे मयूर चंद्रकांत शाह, विदर्भ कच्छी ओसवाल समाजाचे विपुल गोसर, CA Keyur Dedhia तसेच बुद्धिबळ प्रशिक्षक जितेंद्र अग्रवाल व उमेश काकड यांचा समावेश होता. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अरविंद रत्नपारखी, मोहन काजळे, केदार काजळे, अनमोल सिंह बछेर, मंगला डोंगरे आदींनी विशेष मेहनत घेतली.
जाता येत नाही, परंतु सांगायला आनंद आहे की ज्यावेळेला महाराष्ट्र बुद्धिबळ संघटनेचं मी अध्यक्षपद स्वीकारलं, त्यावेळेला पूर्ण महाराष्ट्रातनं दोन GM होते, ग्रँडमास्टर. ते आज मुलं आणि मुली मिळून जवळजवळ 14 ग्रँडमास्टर माझ्या कार्यकाळात आले, कारण आपण त्यांना एक वातावरण निर्मिती करून दिली आणि चेस इन स्कूल हा प्रोग्राम राबवला की शाळेमधनंच मुलं शिकून पुढे आली पाहिजे म्हणून ट्रेनर्स तयार केले आणि त्यांच्यामार्फत आता महाराष्ट्रात आता तो कार्यक्रम परत जोमाने आपण सुरू करतो आहे. लीग चालू केल्या, त्याच्यामुळे चांगल्या खेळाडूंना आणि उदयोन्मुख खेळाडूंनाही त्याच्यात पार्टिसिपेट करता आलं आणि त्यांचं एक कॉम्पिटिटिव्हनेस त्याच्यातनं त्यांना मिळालं. तर आपल्या अकोल्यातनंही चांगले खेळाडू, कॅरम असेल, बुद्धिबळ असेल किंवा दुसरे अजून खेळ असतील, त्याच्यात पुढे आले पाहिजे. खेळ हा अभ्यास तर पाहिजेच, पण अभ्यासाबरोबर खेळ तेवढाच आवश्यक आहे आपलं शरीर सुदृढ ठेवण्यासाठी आणि शरीर निरोगी राहिलं तर अभ्यासही सगळं चांगला होऊ शकतो. आज इथे चटर्जींनी मला बोलवलं, कालच परवा त्यांचा मेसेज होता आणि त्यांच्या प्रेमाखातर मी एक कार्यक्रम विदर्भ चेंबर ऑफ कॉमर्सचा होता, तो करून मी आता तुमच्याबरोबर आलो आणि आपण माझा इथे सन्मान केला, सत्कार केला, याबद्दल धन्यवाद. आणि लहान मुलांना पालकांनी त्याच्या मनाप्रमाणे त्याला खेळ खेळू द्यावा. आपण कोणतंही त्यांच्यावर प्रेशर करू नये, कारण शेवटी त्यांना जे आवडेल ते जर ते खेळले तर त्याच्यात ते पूर्ण स्वतःला झोकून देतील. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अकोला जिल्ह्यातून, अकोला शहरातून चांगले मुलं आणि मुली हे वेगवेगळ्या खेळामध्ये पुढे जात राहतील. ते स्टेट, आपलं डिस्ट्रिक्ट लेवल आहे, स्टेट लेवल आहे, नॅशनल लेवल आहे आणि बुद्धिबळामध्ये तुम्हाला इंटरनॅशनल लेवललाही जाता येऊ शकतं. आणि खूप तुमच्या विदर्भाचेच खेळाडू आहे, नागपूरचा आहे, अमरावतीचा आहे, तर त्यांच्यामार्फत इथे चांगलं कोचिंग होऊ शकतं. देशमुख, अनुप देशमुख.